नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार हरिश्चंद्र देवराम चव्हाण यांचे आज निधन झाले. हरिश्चंद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे तीन वेळा खासदार होते. एकदा ते मालेगाव लोकसभा मतदारसंघातून आणि त्यानंतर त्या मतदारसंघाची पुनर्रचना झा होऊन तयार झालेल्या दिंडोरी या लोकसभा मतदारसंघातून त्यांनी दोनदा भारतीय जनता पक्षाचं प्रतिनिधित्व केलं. तीन वेळा निधन झालेले हरिश्चंद्र चव्हाण यांच्याविषयी आज आपण बोलणार आहोत, त्यांच्या कार्याची ओळख करून देणार आहोत. हरिश्चंद्र चव्हाण हे दोन हजार चारला प्रथम खासदार झाले. त्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग हे केंद्रात पंतप्रधान झाले. डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना भारत आणि अमेरिका यांच्यात एक अणुकरार झाला आणि त्या अणुकराराला डाव्या पक्षांनी विरोध केला. त्या अणुकराराला विरोध म्हणून डाव्या पक्षांनी मनमोहन सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतला. यामुळे मनमोहन सिंग सरकारवरती अविश्वास ठराव दाखल झाला होता. या ठरावासाठी म्हणजे ठरावाच्या विरोधात मतदानासाठी सत्ताधारी काँग्रेसनं अगदी तुरुंगात असलेले खासदारही संसदेत कशी येतील याची काळजी घेतली होती आणि विरोधी पक्षांनी या अविश्वास ठरावाच्या बाजूनं सर्वतोपरी प्रयत्न केले होते. याच वेळेस तत्कालीन खासदार हरिश्चंद्र चव्हाण हे अपघातात गंभीर जखमी झालेले होते. ते रुग्णालयामध्ये दाखल होते. ते कुठल्याही परिस्थितीमध्ये संसदेत पोहोचतील अशी परिस्थिती नव्हती आणि आपल्या या गंभीर दुखण्याचे कारण करून ते या अविश्वास ठरावापासून स्वतःला दूर ठेवू शकले असते. मात्र आपली पक्षनिष्ठा सिद्ध करण्याची हीच ती खरी वेळ आहे हे लक्षात घेऊन ते एअर ॲम्ब्युलन्सनं संसदेत पोहोचले. संसदेत अविश्वास ठराव फेटाळला गेला. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार वाचलं. त्यावेळेस माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी हे भाजपचे पक्षनेते किंवा गटनेते होते. हरिश्चंद्र चव्हाण यांनी पक्षाप्रती दाखवलेली निष्ठा बघून ते भारावून गेले आणि ते एक वाक्य बोलले जे आजही अनेक जणांना माहीत आहे की हरिश्चंद्रजी पार्टी आपको याद रखेगी. त्यानंतर भाजपने दोन हजार नऊ मध्ये हरिश्चंद्र चव्हाण यांना दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. तिथून ते निवडून आले. दोन हजार चौदा मध्येही ते विजयी झाले. दोन हजार एकोणावीस मध्ये पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही.
त्यावेळी डॉक्टर भारती पवार या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार होते, मात्र त्यांनी पक्ष सोडला नाही. अलीकडच्या काळामध्ये उमेदवारी दिली गेली नाही म्हणून एका दिवसात दोन दोन तीन तीन पक्ष बदलणाऱ्या राजकीय संस्कृतीच्या काळामध्ये हरिश्चंद्र चव्हाण हे एअर ॲम्ब्युलन्सनं अविश्वास ठरावाला पाठिंबा देण्यासाठी संसदेत पोहोचले होती. ही गोष्ट तशी भारतीय राजकारणात दुर्मिळ होत चाललेल्या गोष्टींमधली एक आहे असे म्हणले तर वावगे ठरणार नाही. हरिश्चंद्र चव्हाण यांचा जन्म एकोणावीसशे एक्कावन्न मध्ये सुरगाणा तालुक्यातील प्रतापगड या गावी झाला. राजकारणात एक वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी त्यांनी प्रवेश केला आणि प्रतापगडचे ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सरपंच झाले. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणावीसशे नव्वद या काळामध्ये ते नाशिक जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती होते. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवारी केली आणि माकपचे तत्कालीन आमदार जे पी गावित यांचा पराभव केला. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत ते वन विकास महामंडळाचे उपाध्यक्ष सुद्धा होते. पुढे दोन हजार चार मध्ये भारतीय जनता पक्षानं त्यांना उमेदवारी दिली, हे आपण बघितलेलं आहेच. निवड राजकारणाची संस्कृती बदलली असतानाच्या काळात आपल्या पक्षाशी निष्ठावान राहणं ही तशी दुर्मिळ गोष्ट आहे आणि असा दुर्मिळ कार्यकर्ता भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी निष्ठेनं काम केलं आणि आज ते सर्वांना सोडून गेलेले आहेत. म्हणून आपल्या माहितीसाठी हा परिचय पत्र. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.